विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का?
नाही, त्याच्याबद्दल आमची आम्ही विचार नाही केला, परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासून सुरू केली, हेही सांगायला काय हरकत नाही. एक महिन्यापासून सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोरांनी तयारी सुरू केली, दलित बांधवांच्या पण केली, मुस्लिम बांधवांच्या पण केली, लिंगायत बांधवांच्या पण केली. आम्ही तयारी करायला लागलो. नाविलाज आमचा जर धोका दिला तर बरं, जर यांनी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही. मी आज नाही म्हणत, सात आठ महिन्यापासून म्हणतोय, राजकारण आपला मार्ग नाही, पण नाही दिलं तर नाविलाजानं आम्हाला देणारं बनावं लागेल.
सरकारनं जे वेगळं आरक्षण दिले त्याचा अजून काही झालेलं अंमलबजावणी वगैरे काय होताना दिसत नाही.
होणारच नाही, ते टिकणारच नाही. कारण इंदिरा साहनीचं जजमेंट सांगताय की ते पन्नास टक्क्याच्या वरती जाते. पण काही आमदार बरळतात, कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलेत, दहा टक्के दिले. तुला माहिती आहे की ते हाल चालले पोरांचे, नोकर भरतीत पोरांना उपयोग नाहीये. मी बरंच पंधरा दिवस दाबू सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली. सारथीचे पोर आत्ताही बोंबल बोंबलतात की जे एमपीएससी करतात त्यांना आणखी न्याय नाहीये, कारण त्यांचा आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जी आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही. आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्यात.